निपाणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पदस्पर्शाचे शताब्दी वर्ष. शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून होणार विविध कार्यक्रमांचे आयोजन. निपाणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिल्यांदा पदस्पर्श दिनांक दहा एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजी झाला असल्याने हे शताब्दी वर्ष असल्याने हे वर्ष विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शताब्दी वर्ष साजरे करण्याचं नियोजन करण्यात आलंय. कार्यक्रम नियोजन बैठक निपाणी येथील I M A hall Nipani येथे घेण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर अच्युत माने म्हणाले, शताब्दी वर्षानिमित्त समतेचे अभियान वर्षभर चालवणार असल्याने या अभियानामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभागी व्हावे. शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचे निमंत्रक सुधाकर माने म्हणाले, हा शताब्दी उत्सव प्रत्येक गावामध्ये आनंद उत्सव म्हणून साजरा करून विविध वैचारिक कार्यक्रम करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची ज्योत प्रज्वलित ठेवण्याचं कार्य करावे याविषयी सांगितले. यावेळी या कार्यक्रम प्रसंगी संबंधित समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट रा महेंद्र मनकाळे, ॲडव्होकेट राजेंद्र थरकार, राहुल शितोळे, अनिल मसाळे, आदित्य आपले मनोगत व्यक्त करून हा शताब्दी महोत्सव भव्यदिव्य करण्याच्या स्वरूपात विविध सूचना सांगितल्या. यावेळी या कार्यक्रमास उपस्थित ॲडव्होकेट राहुल वराळे, रामचंद्र थरकार, प्राध्यापक अजित कांबळे, प्राध्यापक शरद कांबळे, गणू गोसावी, भिकाजी कांबळे, मिथुन मदाळे, किरण मेस्त्री, पप्पू एडनाईक, जयसिंग कांबळे, हरीश नंदी, बाबासाहेब मगदूम, बाळासाहेब थोरात, गोरखनाथ मधाळे, अमित कांबळे, धनाजी कांबळे, संदीप माने यांच्यासह निपाणी परिसरातील भीमसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार रतन पोळ यांनी मानले.